Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनजगोळेसह शरद विविध विकास कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी कोलवडी चेअरमनपदी श्री.अशोक सुदाम गायकवाड व चेअरमनपदी श्री.हनुमंत निवृत्ती मदने यांची बिनविरोध निवड झाली. सोसायटीचे संचालक मंडळांची निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली होती व पदाधिकारी निवडसुद्धा बिनविरोध झाली. दिनांक 9/2/2022 बुधवार सकाळी 10:30 वाजता कोलवडी ग्रामपंचायतच्या श्री बोरमलनाथ सभागृह कार्यालय पार पडला. निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्ष श्री दिलीप वाल्हेकर यांच्या हस्ते करण्यात आला. या निवडीप्रसंगी माननीय पंचायत समिती सदस्य पोपटदादा गायकवाड, यशवंत ससा का, माननीय संचालक मिलापचंद गायकवाड, अशोक गायकवाड, माननीय चेअरमन जयसिंग गायकवाड, माननीय उपसरपंच बाळासाहेब भडळे, शंकर मदने, ग्रामपंचायत सदस्य शशिकांत गायकवाड, स्कूल कमिटी अध्यक्ष दिलीप गायकवाड, माननीय चेअरमन विश्वास गायकवाड, काळूराम गायकवाड, देविदास गायकवाड, मानसिंग गायकवाड, अमोल गायकवाड, रमेश मदने, अमर गायकवाड, सचिन गायकवाड, विकास गायकवाड, सोसायटीचे संचालक श्री विजय गायकवाड, रामदास जगताप, यशवंत नितनवरे, देवराम गायकवाड, अनिता गायकवाड, वंदना गायकवाड, निवडणूक अधिकारी श्री माळतकर व श्री बाळासाहेब गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.